विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रसमध्ये नोकरीची सुवर्णसंधी. महिला विकासकर्मी आणि युवा विकास साथी या पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. भारत सरकार मान्य भारतीय स्वयंसेवी संस्था महासंघ भारत अंतर्गत समृद्ध महिला प्रकल्प आणि युवा समृद्ध अभियानासाठी ही पदे भरली जात आहेत. पदांचे नाव महिला विकासकर्मी आणि युवा विकास साथी. पात्रता दहावी, बारावी, पदवीधर. अर्ज करण्याची अंतिम तारीख बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. त्वरा करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा धर्मराज गंगा अभिमन्यू गायकवाड, मोबाईल ब्याण्णव सहाशे चार सहाशे पाच एकशे बावन्न, अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न शून्य सात पाच एकशे बावन्न. नोकरीच्या संधीसाठी आजच अर्ज करा.
स्वयंसेवकांना सहकार्य करा. आपला हा मोर्चा शिवाजी स्टेडियम पर्यंत अत्यंत शांततेनं हा मोर्चा सुरू आहे. त्याच पद्धतीने आपल्याला तिकडे न्यायचा आहे. आपल्या सर्वांना माहित आहे, आदिवासी समाज हा अत्यंत शांतप्रिय समाज आहे. हा समाज रस्त्यावर उतरणारा समाज नाही.
ह्या लाखोच्या संख्येने जे आमचे मोर्चे निघले आहेत, लाखोच्या संख्येने जे आमचा आदिवासी बांधव एकत्र झाला, त्यानंतर यांनी यांची मागणी बदलली. ह्या लाखोच्या संख्येने जे आमचे मोर्चे निघले आहेत, लाखोच्या संख्येने जे आमचा आदिवासी बांधव एकत्र झाला, त्यानंतर यांनी यांची मागणी बदलली.
स्वयंसेवकांना सहकार्य करा. आपला हा मोर्चा शिवाजी स्टेडियम पर्यंत अत्यंत शांततेनं हा मोर्चा सुरू आहे. त्याच पद्धतीने आपल्याला तिकडे न्यायचं आहे. आपल्या सर्वांना माहित आहे, आदिवासी समाज हा अत्यंत शांतप्रिय समाज आहे. हा समाज रस्त्यावर उतरणारा समाज नाही.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.